महापूजा महादेव मंदिर बोडसा, तालुका उमरी, खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण. आज महादेव मंदिर बोडसा, तालुका उमरी येथे महापूजा व महाप्रसादाच्या निमित्ताने जिल्ह्याचे खासदार रवींद्र वसंतराव पाटील चव्हाण उपस्थित राहून पूजा केली. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांच्या निधीतून मंजूर झालेल्या लाईटच्या डीपीची सुरुवात त्यांच्या हस्ते करण्यात आली. गोविंदराव पाटील शिंदीकर, प्रल्हाद पाटील इज्जतगावकर, डॉक्टर भगनराव मुनकर, माधवराव पाटील शिंगणापूरकर, बालाजी पाटील हत्तणीकर, प्रकाश पाटील चिंचाडकर, सुधाकर पाटील जुनीकर, बाबू पाटील कुदडेकर, मोहनराव पाटील कार्लेकर, दिनकर भंडारे मामा, मनोज पाटील सावंत, बालाजी ढगे, राजेश ढगे, विजय पाटील भायेगावकर, माधवराव पाटील बोडसेकर, गुंजरगाव पाटील हुंडेकर, उत्तमराव पाटील बाहेरगावकर, विजय पाटील सावंत गोठ्ठेकर, संतोष पाटील कार्लेकर यांच्यासह congress पक्षाचे अनेक युवक मंडळी उपस्थित होते.